रवळनाथने उभारला महाराष्ट्र कर्नाटकमध्ये सलोख्याचा सेतू, डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे यांचे प्रतिपादन. रवळनाथच्या चिकोडी शाखेचा उद्घाटन समारंभ संपन्न. रवळनाथ हाऊसिंग फायनान्स ही केवळ वित्तीय संस्था नाही, सामाजिक, सांस्कृतिक आणि शैक्षणिक क्षेत्रात समाजात परिवर्तन आणणारी सर्वंकष संस्था आहे. चिकोडी शाखा ही सीमा भागातील नव्या पर्वाची नांदी असून रवळनाथने महाराष्ट्र कर्नाटकमध्ये सलोख्याचा सेतू उभारला आहे, असं प्रतिपादन विदेश मंत्रालयाचे माजी राजदूत आणि सचिव डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे यांनी व्यक्त केलं. Shri Ravalnath cooperative housing finance society limited Ajara multistate, प्रधान कार्यालय गडहिंग्लज या संस्थेच्या चिकोडी येथील 14व्या शाखेच्या उद्घाटन प्रसंगी ते प्रमुख अतिथी म्हणून बोलत होते. निडसोसी येथील श्री दुर्दुंडेश्वर सिद्ध संस्थान मठाचे पंचम शिवलिंगेश्वर महास्वामीजी हे उद्घाटक म्हणून उपस्थित होते. चिकोडी येथील श्री साई सौदार्य कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेडचे संस्थापक अध्यक्ष श्री जगदीश कवटगी मठ, रवळनाथचे संस्थापक अध्यक्ष ML Chougule, उपाध्यक्षा सौ मीना रिंगणे, चिकोडी शाखा चेअरमन ॲडव्होकेट जयपाल बोके, CEO DK Maydev यांची प्रमुख उपस्थिती होती. श्री महास्वामीजी आणि श्री कवटगी मठ यांची भाषणे झाली. प्रारंभी श्री शिवलिंगेश्वर महास्वामीजी यांच्या हस्ते चिकोडी शाखेचे फीत सोडून उद्घाटन आणि मान्यवरांच्या हस्ते प्रतिमापूजन, दीपप्रज्वलन झालं. चिकोडी शाखेचे चेअरमन ॲडव्होकेट बोके, शाखा सल्लागार प्राध्यापक डॉक्टर गुरुराज एवळटीमठ, सुनील काजगर, मल्लिकार्जुन मुगेरी, प्राध्यापक भीमाप्पा माळी, प्रशांत वरदाई, महेंद्र शहा, प्राध्यापक डॉक्टर जयश्री नागराळी, शाखा अधिकारी गोविंद जोशी यांचा परिचय करून देण्यात आला. आर्किटेक्ट मनजित नागर मुन्नोळे यांचा विशेष सत्कार करण्यात आला. शाखा चेअरमन ॲडव्होकेट बोके यांनी स्वागत केलं. श्री काजगर यांनी अतिथी परिचय करून दिला. रवळनाथचे संस्थापक अध्यक्ष श्री चौगुले यांनी प्रास्ताविक केलं. शाखा सल्लागार प्राध्यापक डॉक्टर जयश्री नागराळी यांनी सूत्रसंचालन करत आभार मानलं. उद्घाटन समारंभ रवळनाथचे सर्व संचालक, सभासद, शाखा चेअरमन, शाखा सल्लागार, अधिकारी, कर्मचारी आणि नागरिक उपस्थित होते.